आता तुम्ही आमचा एक दुवा आहे असं सगळ्यांकडे वावर येतो, वावर कोणाकडे नाही, पण मग सगळे शेती बी सगळे डाळिंबी पिकवतात.
हां. हां. हां.
आज काही सगळे आडते भुके मरून गेले का तुम्ही आले तर?
हां.
नाही ना, सगळे आडत्यांनाही मिळतंय बरोबर बर का.
नाही, नाही. हां.
पण मग करत असताना तुम्ही जे काम करतायत ते लई भारी हो, लई भारी आहे ते.
हां. हां.
आजपर्यंत मी तर सगळ्यांना सांगतो, स्वातंत्र्य मिळालं त्या दिवसा अहो मोदी सुद्धा करत नाही शेतकऱ्यासाठी एवढं काम तुम्ही करू राहिले.
<laughs> नाही, नाही, नाही.
<laughs>
मोदी
तसं नाही सांगायचं तात्पर्य.
हां, नाही, नाही. आता आपली तुलना कोणाची करणं योग्य नाहीये. पण
नाही, योग्य नाही. नाही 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 सांगा शेतकऱ्यासाठी, म्हणजे शेतकऱ्यासाठी जो काम करणं आहे ना ते आजपर्यंत नव्हतं साहेब कोणी.
हां.
हो साहेब, आम्ही म्हणजे ना आम्ही कंपनीवाला आला का त्याने यूज करायचं,
हां. हं. हां.
<laughs> मजूरने यूज करायचं, राहील साहेब ड्रायव्हरांनी यूज करायचं, तिथून निघायला लगेच मग तुम्ही राहता शेवटचा दुवा, आणि तुम्ही तर मग डायरेक्ट जमा पावती करायची आणि मस्त तुमच्या पद्धतीने चाल द्यायचं.
हां. हां, गाडीवाल्यांनी. आडत्या. हां. <chuckles> हां. हो, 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 हो.
म्हणजे हे असं म्हणजे तो तो आहे ना, तो कपडा नाही राहत का पाण्यात टाकला का जेवढा पिळा नाही, ऊस ऊस बी राहतो बा, ऊस जो जो रस देतो ना तो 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 माणूस पिळून पिळून टाकतो मध्ये टाक देई फार चोथा करून म्हणजे मग.
हां. हां. पार चोथा करून टाकतो, चोथा करून टाकतो.
आणि तुमच्यासारखा माणूस आला, अहो काय मार्केटिंगची लाईन मिळते.
हां.
आज आज असा गर्वानं मी लाईनीमध्ये उभा राहतो आणि सांगतो बघ तुला पटत असेल तर घे, नाही तर पाहू.
हां. <laughs>
काही असं या गोष्टी आहेत. म्हणून तो कार्यक्रम घेणं आणि बागलाण तालुक्यात झालेलाच नाही, ते घेणं गरजेचं बी आहे.
हां.
फक्त रिस्पॉन्स आणि जागा भेटली पाहिजे. साहेब काय म्हणतात गुरुवारी, साहेबांनी आता स्विच ऑफ केलेला आहे फोन.
हां. हो.
हम्म पाहू.
चालेल, काही अडचण नाही. हो का, आपल्याला शेतकऱ्यांना आता कुठेतरी परिवर्तन घडणं गरजेचं आहे आणि उद्याच्या लागवडी वाढल्या तरी घाबरणं गरजेचं नाहीये.
नाही नाही
याच्यामध्ये आज ह्या नवीन-नवीन आपण लोक तंत्रज्ञान हे आणतोय. आपण परदेशापर्यंत माल कसे जातील आणि आपल्या शेतकऱ्याचे दोन पैसे कसे वाढतील ह्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला काम करायचे.
शेठ अं, सगळ्यांवर नाही जमतो, काही हौशे नवशे लावायला सुटतात.
हं. हां. लावू द्या ना. ते जाणार आहेत, आउट होणार आहेत ते लगेच.
हा हौशे नवशे राहताना आता मी पंधरा हजार झाड सांभाळतो.
हां.
आता घरी स्वयंपाक होतोय, मी चौकीवर येऊन बसलेलो आहे वरती, मी डाळिंब राखून राहिलो.
हां, हां.
आता माणसं येतील, आता बॅटरी का देईल, कॅमेरेला चालू आहेत, म्हणजे सगळ्या असं आहे ना, हे सोपं नाही हो शेठ हे बी करणं.
हां.
आणि भांडवल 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 इतकं लागतं शेठ.
हां. हां.
आता माझा त्रेपन्न लाख रुपये खर्च होऊन गेलेला आहे.
हां, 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 हां.
आणि मग आता विकणं बी मेन आहे.
हां.
आणि विकण्यासाठी आंधळी कोथमीर खेळत होतो आम्ही आजपर्यंत.
हां.
तुम्ही आल्यामुळे काय झालं माहिती आहे? आयडिया मिळाल्यावर आयडिया होता व्यापारची.
हा. हम्म.
काय परिस्थिती राहील आता पुढे?
परिस्थिती चांगलीच राहणार आहे. परिस्थिती तुम्हाला सांगितलं हे ह्या वर्षी हा
आज व्हिडिओ आला नाही ना तुमचा? आज व्हिडिओ आला नाही तुमचा?
नाही, आज सुट्टी होती आम्हाला पुण्याला. आज मी घरीच होतो आज.
असं का? हा हा
आज गणपती विसर्जनच्या दुसऱ्या दिवस सुट्टी होता, सुट्टीचा दिवस असतो आणि बऱ्यापैकी आज आरामच होता, त्यामुळं आज काही व्हिडिओ आला नाही.
बरोबर.
आणि बऱ्यापैकी व्हिडिओ नाही आला की तुम्हाला जरा थोडंसं ही वाटत असेल की आज का नाही आला.
मग घडी घडी माणूस युट्यूब चालत बसतो.
<laughs> नुसतं
<laughs> तुम्ही काय नशा लावून दिली ती.
<laughs> नशा नशा. <laughs>
<laughs> काय झालं माहितीये का, ते बांग्याला कसं बांग शिवाय राहत नाही, तसं केडी चौधरी शिवाय आता आम्हाला बी राहत नाही.
हा. हा.
<laughs> आणि केडी केडी चौधरीची अलर्जी लोकांना या बाकीच्यांना व्हायला लागली.
<laughs> आता काय त्याला, आता आपण काय करायचं मला सांगा.
नाही, राजाने राजासारखं काम करावं, प्रजेने प्रजेसारखं करावे, सेवे सेवेसारखं करावं.
हा. हा.
चालते. भगवंताने जर तुम्हाला बुद्धी दिली असेल,
हम्म.
तू असाच वाघ असंच चाललं, ते तसंच चालेल.
हम्म. त्याला इलाज नाही ना आता. हे शेवट मला परमेश्वराने काहीतरी बुद्धी दिलेली आहे. आज मी भागदौड करतोय, आज तुमच्यापर्यंत येतोय आणि नाही आलो तरी तुम्ही मला शोधून येतायच.
शेठ, मी तुम्हाला भारतात महाराष्ट्रात किती लोक आहेत,
हा. हा.
त्यांना का किती आडते आहेत, मग त्यांना का सुचलं नाही?
हा, भरपूर आहेत. प्रत्येक जगावेगळं आपण काहीतरी केलं पाहिजे, हे माझं पहिल्यापासूनच धोरण आहे की जर हा?
तुम्ही साईबाबाचे भक्त आहेत, काय तुम्हाला, तुम्ही साईबाबाचे भक्त आहेत.
हो नक्कीच.
तुम्ही जेव्हा बी ऑफिसला बसलेले राहता ना, म्हणजे बाबाची मूर्ती आहे, सबका मालिक एक आहे, चलने देणे काम करून राहिले.
हो. हो, शेजारी मूर्ती. हो. हो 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 हो.
तुमच्यासारखे बी थोडे येवा करता ते व्हिडिओ व्हिडिओ काही जमत नाही.
हम्म. हा. हा.
आणि तुमचा दराडा बी चांगला दिसतोय,
<laughs> काही नाही हो.
म्हणजे चांगलं आहे व्यापाऱ्यांवर. नाही नाही व्यापाऱ्यांवर बी
बघा, व्यापाऱ्यावरती दरारा तुमच्या प्रती माझ्याकडनं जातो. जर शेतकरी माझ्याकडे आहे, शेतकरी सात महिने काबाड कष्ट करतोय आणि जर तो शेतकऱ्यालाच चेष्टा करत असेल, शेतकऱ्याला जर लुटत असेल, आपल्याला हे माल असा तो तसा, तर मी तुमचा प्रतिनिधी या नात्यानं तुमची बाजू मांडणं माझं काम आहे.
बरोबर
ही माती आहे, ही माझं सोनं आहे, तुला बघून घे.
बरोबर
ही जी भूमिका मी बजावतो, एकदा विक्री झाली अंतिम, एकदा वजन झालं अंतिम, विषय संपला.
बरोबर
ही भूमिका आपण बजावल्यामुळं आज तुमच्या प्रती मी न्याय देण्याच्या भूमिकेत जर असेल तर मला न्याय नाही तर तो शेतकरी वर्गाला न्याय मिळतो आणि म्हणून शेतकरी आपल्यावरती खुश होतो.
विशेष
आणि मग व्यापारी हे आपल्याला जिथं माल असेल तिथं जातात. उद्या माझ्याकडे माल नसेल तर माझ्याकडून व्यापारी येणार आहे. मला पहिल्यांदा शेतकरी पाहिजे.
राईट,
हा, आणि म्हणून शेतकऱ्याच्या प्रती मी ज्या भावना जेवढ्या चांगल्या ठेवील ना तेवढा माझ्याकडे शेतकरी आकर्षित होईल. तेव्हा त्याच्यात दुप्पट व्यापारी येणार आहे, कारण त्याला गरज आहे मालाची. कारण त्याला आपण जागेवरती माल देतोय, त्याला चारशे पाचशे किलोमीटर शेतकरी येतोय आणि आपल्याकडे माल गोळा करून आणतोय, त्याला चारशे किलोमीटर जावं लागत नाहीये.
एकदम बरोबर.
त्यामुळे त्या शेतक व्यापाऱ्याची काळजी आपण नाही करायची.
सत्य.
हा, आपल्याला शेतकऱ्याची काळजी करायची.
शेठ खरंच तुम्हाला आयुष्य लाभो, भगवान करो. आणि खरंच तुम्ही अजून दहा वर्ष जर काम सुरू केलं ना, लोक लई येड्यास.
हा
आणि असं नाही हो, शंभर झाडवाला बी आहे ना तर तो चौधरीचा युट्यूब चॅनल पाहतो.
हा. काही लावणारे पण पाहतायत, अजून लावायचे तेही पाहतायत, शंभर झाडावाले पाहतायत, तुमच्यासारखा पंधरा झाडावाला पाहतोय, एक लाख झाड असणारा पा तो सुद्धा शेतकरी माझा गुजरातमध्ये व्हिडिओ पाहतोय.
अहो साहेब, म्हणजे मी तुम्हाला सांगितलं ना, आंधळ दळत होतो आतापर्यंत आणि कुत्रं पीठ खाऊन जायचं, ते इतकं भारी जाऊन गेलं हे आता की तुम्ही डायरेक्ट आणि आम्हाला थोडी आयडिया येऊन लागते ना हो.
हा हा हा.
गोटी कुठून गेली, सरासरी काय पडली.
हो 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 हो.
चांगले करू आपण.
नाही, आतापर्यंत आतापर्यंत पाचशे रुपये रेट गेला त्याचा द- दौंडी पिटवली जात होती. मला पाचशे नकोय, मला ॲव्हरेज दोनशे पडला का अडीचशे पडला का तीनशे पडला, हे माझ्यासाठी महत्वाचं आहे.
हा.
एक कॅरेट पाचशे विकायचं, सहाशे विकायचं आणि आपण सांगायचं मी लय पुढं.
हम्म.
मी हे कधीच आजपर्यंत तेहतीस वर्षात केलेलं नाही, पण करायचंही नाही.
हम्म.
कारण तुम्हाला डॅमेज मालाचं सुद्धा तेवढीच किंमत आहे आणि टॉप मालाची तेवढीच किंमत आहे. कारण तुम्ही डॅमेजला बी तेवढंच औषध मारले, खतं दिल्यात, पाणी दिले आणि मग त्याची सुद्धा किंमत वाढणं हे माझं गरजे म्हणजे म- तेवढं माझ्या दृष्टीने गरजेचं आहे.
बरोबर.
हा, त्यामुळं असा विषय नाहीये.
चालेल मग, हे गुरख्यावाल्यांचा फोन येतोय आता माझे. हं?
चालेल चालेल चालेल, तुम्ही करा नियोजन, आपण करू.
लावतो लाईन, मी सगळी लाईन लावतो, फोन करतो तुम्हाला.
यस यस, ठीक ठीक.
Okay boss, good night.
Good night, good.